नमस्कार, RanRaghiniमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज चालले माझे मम्मी पप्पा दुबईवरून मी आज चालले दुबईवरून, माझे मम्मी पप्पा येत आहेत त्यांना घ्यायला. चला जाऊया आपण एअरपोर्टला.
गाडी घेऊन जाऊया. क्या बोलता? हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हो बरोबर.
Have bagged over half the seats, while TMC has swept West Bengal, reports the Times of India.
चल bye.
India's first ever Constitution Museum has been established in a Sonipat University with an interactive Dr. B.R. Ambedkar's talking hologram and a radio that broadcasts narratives of historical events from 1940, reports the Indian Express. And finally, a study quoted in the Tribune reveals that smoking BD is the leading cause behind squamous cell lung cancer variant in rural males. And with that, it's back to you, Sunil.
Thank you, Navneet. And now before we end the bulletin, the headline.
बसा मॅडम. तर मंडळी, आम्ही चाललोय, आमचे सासू सासरे आज दुबईवरून येतात, त्यांना आणायला एअरपोर्टला, अंधेरी एअरपोर्ट. तर चला तुम्हाला दाखवतो अंधेरी एअरपोर्ट कसा आहे. आपला इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, मतलब एशियातला सर्वात मोठा एअरपोर्ट आहे मुंबई एअरपोर्ट असं मानला जातो. तर त्याचं आपण आज तुम्हाला देखा चोखा हाल दाखवूया, कशा प्रकारे एअरपोर्टमधून अरायवल्समध्ये लोक येतात अरायवल सेक्टरला. तर तिकडे आपण जाऊया. चला तर जाऊया मुंबई एअरपोर्ट.
आता दहिसर चेक नाका.
दहिसर चेक नाका मध्ये तुमचं आगमन आहे.
आज पण ट्रॅफिक आहे.
खूप ट्रॅफिक.
लोक बाहेर रस्त्याच्या दोन्ही बाजून मेट्रोचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे थोडं ट्रॅफिक असतं इथे, बॉटलनेक झालेलं आहे, त्यामुळे सर्व गाड्या एकत्र येऊन इथे पास होण्यासाठी थोडा टाइम जातो. ही एक भाईंदरला जाणारी मेट्रो आहे आणि दुसरी अंधेरी वेस्टला जाणारी दहिसर मार्गे. दोन मेट्रोचं मिलन इथे होतं. इथून दोन डिवाइड होऊन एक भाईंदर और एक अंधेरी वेस्टला जाणारी मेट्रो आहे. आम्ही आलेलो आहे अंधेरीला. फायनली अंधेरीला पोहोचतोय.
एअरपोर्टच्या दिशेने चाललोय.
एअरपोर्टच्या दिशेने चाललोय.
धुकं कसं एवढं?
सकाळचं आहे. मुंबईमध्ये पण धुकं पडतं बाबा, ऐसा कुछ नहीं है. बॉम्बे में भी धुका गिरता है कभी कभी. तर आपण आता एंट्री करणार आहोत इंटरनॅशनल एअरपोर्टला. लेफ्टला पाहू शकता गुंदवली रेल्वे स्टेशन, जिथे मेट्रो कार पार्क आहे. सर्व मेट्रो ज्या इथे येऊन थांबतात. Car park station metro Mumbai Gundavali ला आपण एंट्री करतोय. गाईज पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, एशियातलं सर्वात मोठं एअरपोर्ट आहे हे, तुम्ही पाहू शकता.
आता थोडं समोर दिसतंय ते आपल्याला airport आहे. लेफ्टला बघू शकता सर्व हॉटेल्स आहेत इंटरनॅशनल्स, मराठा रेडिसन्स. लेफ्टला बघू शकता मराठा रेडियन्स सारखे मोठे मोठे इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहेत, सॉरी हॉटेल्स आहेत, 3 स्टार 5 स्टार्स. समोर बघतो ITC Maratha, ITC Maratha, ITC Maratha समोर आहे. हयात रिजन्सी लेफ्टला आहे. डिपार्चर्स, अरायवल, अरायवलसाठी आपल्याला खाली जायचं टर्न मारून. वरती बघू शकता आगमन. तर खाली पार्किंग स्लॉटमध्ये आपण गाडी पार्क करू आणि वरती अरायवल सेक्शनला आपण त्यांना आणायला जाऊ.
छान वाटतं ना इकडे.
छान बांधलंय भाई, airport आहे, सबसे बढिया airport आहे. आपण चाललोय कार पार्किंगला.
चला जाऊया आणि मग airport.
आगे लो. अच्छा ओके, जाऊ क्या?
टू व्हीलर पण पार्किंग आहे आतमध्ये.
पार्किंगला आपल्याला जागा शोधावं लागेल. पार्किंग इथे दिसतंय, इथे करू.
नजदीक तिकडे पुढे करायची ना, म्हणजे यायला आपल्याला बरं पडते.
पुढे कसं आपल्याला इथूनच करू ना, मागे आपल्याला चालावं लागलं होतं खूप.
चालेल, ठीक.
ठीक आहे ना,
आपण पुढून येणार ना का इकडून येणार आहे?
इकडून येणार.
हां हां, आम्ही आले.
एवढं मोठं लिफ्ट आहे ना, एवढं मोठं लिफ्ट आहे. अरायवल P6 पे आहे जाणार. गेट नंबर विचारते ना. बी गेटच्या जवळ आम्ही बसलेलो आहोत, उभे आहोत. गेट विचार पाहू शकता, खूप सुंदर असं छत्रपती महाराजांचा स्टॅच्यू आहे. खूप गर्दी आहे आज एअरपोर्टला आणायला, लोकांना घ्यायला. तर मंडळी पाहू शकता इकडे कशी लोक पान खाऊन थुकतात एअरपोर्टला, गुटखा खाऊन. पूर्ण जे ग्रीन आहे ते याच्यावर सर्व गुटखा खाऊन थुकलेले आहेत बघा. हे आपली इंडियन संस्कृती आहे, इंडियन कल्चर आहे. त्यांना किती पण चांगलं करून द्या, त्याच्यावर हे थुकतात. इंटरनॅशनल एअरपोर्टला पण ही हालत आहे. बघू शकता सगळीकडे थुकून ठेवलं. हे पब्लिक बसतात आणि पाठी गुटखा खाऊन थुकतात. पायलट्स येताना बाहेर, पायलट्स, एअर होस्टेस.
सासू सासरे यांचं आगमन होतंय.
सासूबाई, आई पप्पा, आई पप्पा, वहिनी,
हे आई आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे.
कोणी ये
बघतायत बघतायत. तिकडून येते, इकडून. ए. अरे वीरा आली. ये वीरा कशी आहे? हा, पप्पा एकदम खुशी सर. चला, दुबईवरून आलेले आहेत सर्व लोक.
पार्सल एकच. मम्मी, दरवाजा बंद करा तिथून.
मी करते, करते ना.
हा.
अच्छा, विना घे. बरोबर बंद करते मी.
एकच मिनिट हा. केलं केलं केलं.
वीराला घे, वीराला घ्या.
येस.
येस, पार्सल, हे पार्सल.
Dubai parcel.
Dubai parcel.
हा ना काय गो?
सर्व बसली बघ. आता कुठे बसणार?
बाबू.
आतू.
There are limited seat. Come here. Come on the lap.
ती पाय लावून म्हणून बसलीये.
बस बस.
आतूला कुठे बसायचं विला? चला, निघालो आता घरी एअरपोर्ट वरून वीराला घेऊन. वीरा, वीरा, हाय बोल, हाय बोल वीरा. हात फक्त उठतोय, गरम गरम. आलो, आलो. बस वीरा, आम्ही आलो.
काय झोपेमध्ये.
फिश मार्केटला जायचंय.
Yes madam. मी आतमध्ये. तर आम्ही घेत चाललोय आता मच्छी घ्यायला मार्केटला. कसे आहे दोन तिकडे?
करताना करा ना, करताना.
काय?
कापताना.
काय करते? कापते ना, मग करतोय. हा केवढा आहे सोड. ताई, डोका नको देऊ.
रस्ता रस्ता.
डोका नको देऊस. नाही, डोकं नको देऊस.
असं रस्ता सार करते त्यांना. म्हणजे सारमध्ये त्यांना माहित असतं.
हा.
त्यांना सगळं माहित असतं. कोलंबी. बरं, पापलेट घेऊन जातात. आज मी त्याला म्हणते घ्या.
खूप गर्दी आहे आज. बोंबील बघ.
ती हा.
अरे काय ताई, असं काय करते? टाक ना ते थोडे थोडे. ते नको दाखवू असं. हे ते चार पाच बनतील. टाक थोडे अजून, टाक दोन तीन. असं किलोवर नको ते.
हा पोरगा माझा एकटाच खाईल.
मग.
गावडी असते अंकल.
त्या मोजून 10-15 दिले.
10 10च आहेत. आणि हा कुठचा मासा आहे तो?
कापल्यानंतर बघा हे बघा.
रावस आहे, आपण छान आहे.
कुठं गेलं त्याचं? हे बघ.
हे पण तेच आहे. हे कसं देणार? घ्यायचंय?
थोडं बस झालं ना कोळगी? पुरेल ना कशाला?
हा रस्ता झाला ना, हा एवढा बास झाला.
ते आहेत ना फ्राय करायला.
एकच टाइम होईल फक्त.
हा,
एकच टाइम.
काय करू सांग? कुठचं रावस?
काय केलं?
कोळंबी अजून घे थोडी त्याच्यात वाटलं. नको, महाग देतो.
कोलंबीचे फोटो काढा. सोलून झाले बघा, सोलून
ए इधर भाभी, रुबीना भाभी, थैली दे.
ते घ्यायचंय बोला.
पापलेट, पापलेट कसे का?
1200ला जोडी. आपले 1200ला जोडी दादा. देऊ अजून काय? बोंबील द्या.
100 रुपयाचे हे घेऊया,
बोंबील घेऊ
हे घेऊया का बोंबील घेऊया? बोला लवकर फटाफट.
साफ करायला बोंबील.
बोंबील देणार का मावशी करून बिल साफ.
हा बोंबील दे का एक वाटा. कसं आहे बोंबील वाटा? आहे
200चा वाटा दादा.
100ला देतो.
अर्धा दे, 100 द्या. 100चे दे बाबा, कुठले नाही रे होते.
खावा उद्या मग राहिलं.
नाही जरा पाहुणे आहेत म्हणजे लागणार तेवढं,
अच्छा, पाहुणे आले.
नाहीतर काय एकटेच खातात, मी नाही खात नाही
मच्छी नाही का? का बरं?
पहिल्यापासून नाही खात.
चिकन मटन खाते?
लग्न झाल्यानंतर शिकले म्हणून थोडे चिकन खात.
हो, खायला पाहिजे ना. मच्छीमध्ये केवढं कॅल्शियम आहे, तेवढं मटन चिकन नाही खायचं. चिकन मटन नाही खायचं पण मच्छी खायचं. चिकन मटन नाही खात पण मच्छी खायची.
मॅडम मच्छी घेऊन आणि काय फळं फ्रूट घेऊन आलेली आहे. मच्छी घेऊन झालेली आहे. चला मित्रांनो घरी जाऊया. होऊ शकता खूप गर्दी आहे मच्छी.
नाही कोणाचं आहे.
आणि केवढे मोठे खेकडे. मी संत्रा संपवलेले आहेत एकटीने.
अर्धे करायला.
RanRaghini मीराबाई झोपलेली आहे. आता आम्ही आलो घरी.
Sleeping, the shopping.
चलो एंट्री सर्वदा एन्क्लेव. घरी आलेलो आहोत. चावी अपना चावी चावी ले लो.
चावी. हा नाही काका.
हा.
ओ नाही काका, बाबा विचारतात ते आले, त्यांना आणायला गेलेलो.
अरे बोलला नाही. त्या दिवशी विचारलं रुपाला, ती बोलली नाही बाबा एवढं नाही ना.
हा
बरं आहेत ना वहिनी वगैरे?
हो.
हा हा, आले.
<laughs> हा चालेल.
बरोबर, चालेल. छोटीला आणलंय.
हो छोटीला आणलंय.
अरे वा वा, हा, झोपली वाटतं.
<laughs> हा
ठीक आहे.
अशा प्रकारे Sharjah to Bombay,
land झालेले आहेत India.
Bombay to Enclave.
Golden.
घरी आलेलो, पोहोचलेलो आहे. चला, उतरूया.
काय नाश्ता झाला की नाही?
हो, चालेल.
तर आमचे सासू सासरे आलेले आहेत दुबईवरून.
बाय माझे.
<laughs>
Hello guys.
अरे देखो, वीरा भी आ गई है.
Say hi guys. The subscribers, hi to the new members.
hi.
Say hello. Give high five, give high five. Give high five, a loud high five. Give high five. High five, high five. Give high five.
Photo काढ दोघींचा एकच. नाही नाही नाही. काय खाते? तिला भरवते बघ. तिला भरवतो दुसरा.
आकर. आकर. खाल्लं तिने. तू खाऊन दाखव तिला. You eat and show her how to eat. You eat.
तू का तू का.
You eat. Ha, show her how to eat. Yes, very good. Tell her this way. Bite like this. Tell her. Meow, meow, meow. Tell her. <laughs>